छोट्या पडद्यावर सध्या अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच आता मराठी कलाविश्व गाजवणारा लोकप्रिय अभिनेता सुबोध भावे आता छोट्या पडद्यावर पदार्पण करण्यासाठी सज्ज झाला आहे. सोनी मराठी वाहिनीवर आता लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता सुबोध भावे छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. त्यांच्या जोडीला राजा राणीची ग जोडी फेम अभिनेत्री शिवानी सोनार ही प्रमुख भूमिका साकारणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदाच सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची पहिली झलक नुकतीच सोनी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. या मालिकेच्या माध्यमातून पंचवीस वर्षांच्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या करण्यात येणार आहे. वाहिनीने पहिला प्रोमो शेअर करत नातं जपण्यासाठी सोबत हवी असते फक्त निरंतर प्रेमाची, कारण जगायला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते, असं कॅप्शन दिलं आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत सुबोध शिवानीची ऑनस्क्रीन एकत्र जोडी पाहून नेटकऱ्यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. याशिवाय मराठी कलाविश्वातील कलाकारांनी सुद्धा शिवानी सोनारला मिळालेल्या या मोठ्या संधीबद्दल तिचं कौतुक केलं आहे. तू भेटशी नव्याने ही मालिका नेमकी कधी सुरू होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. सोनी मराठीवर या मालिकेचं प्रक्षेपण केलं जाईल. दरम्यान सुबोध भावे बऱ्याच काळानंतर छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये परतला आहे. यापूर्वी सुबोधने प्रमुख भूमिका साकारलेल्या तुला पाहते रे या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला होता. आता या नवीन मालिकेत सुबोध आणि शिवानीच्या जोडीला आणखी नवीन कोणकोणते कलाकार झळकणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात या मालिकेसाठी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.